आता जस्ट सुकवायला टाकले ते तुम्हाला मी दाखवतो भात.
काहीच खूप मेहनत लागते, चार महिने लागतात. हे बघा,
आज पण शंभर टक्के पाऊस येणारच आहे. Hi guys, welcome to my new blog. आजचा ब्लॉग असे आपल्या वातावरणात, हे बघा वातावरण कसं झालंय पूर्ण पाऊस. आज पण पाऊस पडणारच आहे असं मला आता वाटत आहे, कारण की वातावरण बघा ना कसं झालं पूर्ण. हे बघा, आज तर शंभर टक्के आज पण पाणी पडणारच आहेत. हे बघा आमचं भात पूर्ण तारपत्री टाकून ठेवली, कारण की पाऊस आला तरी भिजायला नको. मग तुम्हाला मी दाखवतो. दोन तीन दिवस झाले एवढा पाणी पडतो ना, काय सांगू, पूर्ण भाताचे नुकसान आहे. हे बघा, काल पण थोडा पाणी पडला तर म्हणून हे बघा थोडं तारपत्रीवर जमून राहिले. हे काय पाऊस पण किती पडतो काय माहिती, पूर्ण हालत खराब. हे बघा, थोडी काढून ठेवतो कारण की हवा पण खूप येत आहे. हे बघा भात आमचे, काय पाऊस पण किती पडतो काय माहिती. आता तरी पाऊस थांबायला पाहिजे. हे बघा भात.
काहीच खूप मेहनत लागते, चार महिने लागतात. हे बघा, खूप मेहनत लागते, खूप.
नाही असे पावसामुळे असे आमची हा हालत काय सांगू. आता तरी पाऊस थांबायला पाहिजे. किती पडतो काय माहिती, पूर्ण हालत खराब. हे काल आणून ठेवलं आम्ही. हे बघा खालती पण तारपत्री आथरून ठेवली. काय करू, काय करायचे समजत नाही, कापायचं काय काय करायचे ते समजत नाही मला. तर बघा पूर्ण आज पण तसंच वातावरण झालं. हे काल रात्री तर पाऊस पडून गेला, आज पण शंभर टक्के पाऊस येणारच आहे. ऊन पण नाही पडत आहे, नाही तर ऊन पडलं असतं तर मस्त आम्ही हे सुकवायला टाकलं असतं. इकडे मस्त जागा पण आहे ना सुकवायला, मस्त पूर्ण ग्राउंड सारखं आहे माल. इकडे मस्त सुकवायला टाकलं असतं. आता ऊन ऊन कधी पडेल काय माहिती, सुकवायला टाकायला लागेल.
हे पूर्ण ओला आहे ना, हे बघा, हे पूर्ण ओला आहे. एकदम कडक ऊन पडलं की मस्त सुकवायला टाकू इकडे, नंतर नेऊन ठेवू तिकडे घरी.
The next day.
गाईस बघू शकता दोन दिवस झाले भात आज सुकवायला टाकलं. आणि बघा, आणि भाताची हालत दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, दोन दिवस झाले का नाही पूर्ण उगायला सुरुवात झाली परत. हे बघा, म्हणून आज सुकवायला टाकलंच. ऊन पण आहे तरी सुकवायला टाकलं, कारण की दोन दिवस झाले तरी भात उगायला सुरुवात झाली. हे हे बघा, सकाळ सकाळी सुकवायला टाकलं ना, बघा पाऊस आला लगेच. हे बघा कसं करून टाकलं बघा, काय सांगू आता गाईस, रोज असंच करतो, काय सांगू तुम्हाला मी. हे बघा पूर्ण सकाळ सकाळी वाळत टाकलं ना, बघा ना. हे बघा पाऊस, बघा पाऊस, काय सांगू आता रोज. काय भात कसं सुकवणार, काय करू, भात कसं सुकवणार आता, भात असं पाण्या पाण्यात. हे बघा ना, काय सांगायचं ना. आता जस्ट सुकवायला टाकले ते तुम्हाला मी दाखवतो भात. काय सांगायचं या पावसाला रोज. हे बघा ना, परत ओलं ओलं करून टाकलं. हे ते एवढं सुकवायला टाकलं, काय सांगू, काय करायचं. हे बघा आता जस्ट सुकवायला टाकलं आणि लगेच पाऊस. पाच मिनिटं नाही झाले तोपर्यंत लगेच पाऊस. काय सांगायचं, अख्खा दिवस आहे भाताच्या मागे बस. काय करू, आहे ते करायलाच लागेलच, नाहीतर खाणार काय. हे बघा.